श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. नामस्मरणामध्ये नित्य नवा आनंद, प्रेम, उत्साह येण्यासाठी सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे, भाग क्रमांक एकोणचाळीस. प्रश्न, आपल्याशिवाय इतर प्रत्येकजण सुखी का वाटतो? उत्तर, आपल्याजवळ जे नाही ते ज्याच्यापाशी आहे तो सुखी असला पाहिजे हे आपण धरून चालतो, पण तसा तो नसतो. त्याचे दुःख आपल्याला माहीत नसते आणि तो स्वतःला जर सुखी समजत असेल तर तो दारूच्या मदाप्रमाणे मद समजावा. आपली परिस्थिती ही परमात्म्याच्या इच्छेने आली आहे असे मानणे म्हणजेच सुखी समाधानी असणे होय. प्रश्न, सुख वस्तूंवर अवलंबून असते का? उत्तर, सुख मिळवण्याच्या आपल्या सर्व कल्पनाच खोट्या आहेत. एकच वस्तू एकाला सुखरूप वाटते तर दुसऱ्याला दुःखरूप वाटते, म्हणजे ती वस्तू ती वस्तू मुळात दोन्ही नाही, सुखरूप नाही किंवा दुःखरूप नाही. जी वस्तू आज आपल्याला सुखाची वाटते ती उद्या तशी वाटेलच असे नाही. आपली बुद्धी स्थिर नसल्यामुळे आपली सुखाची कल्पनाही स्थिर नाही. म्हणूनच एखाद्या वस्तूमध्ये सुख आहे ही कल्पनाच चुकीची आहे. प्रश्न, महाराज, दुर्बुद्धी कशाला म्हणावे? उत्तर, भगवंतापासून जीवाला जी दूर नेते ती दुर्बुद्धी, हे लक्षात ठेवण्यास अगदी सोपे आहे. प्रश्न, महाराज, आपण नेहमी म्हणता आनंदात राहावं, असं माणसाला ठरवून आनंदात राहता येईल का? उत्तर, मी म्हणतो तो आनंद कसा आहे? इतर काही नसून जो आहे तो आनंद. ज्याला काळाचं परिस्थितीचं बंधन नाही असा जो आनंद, त्या आनंदात राहावं. काल परिस्थितीने होणारा आनंद होईनासा झाला की तो आनंद मिळेल. समजते ना मी काय म्हणतोय ते? प्रश्न, दुःखाला कारण कोण? आपले शरीर, मन व हृदयस्थ भगवंत मिळून आपण बनतो. भगवंत आनंदमय असल्याने तो दुःख निर्माण करू शकणारच नाही. देहाचा स्वभाव झिजणे, क्षीण होणे, असमर्थ होत जाणे हा असल्याने तो आपल्या मार्गाने जात असतो. तो दुःख निर्माण करू शकत नाही. जे जडच आहे ते सुखही देऊ शकत नाही आणि दुःखही निर्माण करू शकत नाही. उरले आपले मन. कुठेतरी चिकटणे हा मनाचा स्वभावधर्म असल्याने त्याला जे चिकटते त्याचे गुणधर्म अंगीकारते. भक्ताचे मन भगवंताला चिकटते, म्हणून त्यांच्या मनातून दुःख निर्माण होऊ शकत नाही. ज्याचे मन देहाला चिकटते त्याचे मन दुःख निर्माण करीत असले पाहिजे.
दुःख तीन प्रकारचे असते. एक, जन्मजात, ते इतके त्रासदायक नसते. दोन, परिस्थितीचे दुःख. परिस्थितीची दुःखे परिस्थितीने दूर होतात. तीन, कल्पनेचे दुःख. काळजीचे दुःख म्हणजे कल्पनेचे दुःख. काळजी भगवंताच्या विस्मरणात आहे. भगवंताशिवाय दुसरे माझे कोणी नाही असे वाटले तर काळजी जाईल. आणि एक लक्षात ठेवावे की प्रपंच पाहिजे आणि दुःख नको असे म्हणणे वेडेपणाचे आहे. मूल असेल तर ते कधीतरी आजारी पडायचेच आणि बायको असेल तर ती कधीतरी गरोदर व्हायचीच. प्रश्न, आम्ही इतके चांगले वागतो पण आम्ही दुःखी व काही माणसे इतकी वाईट असतात तरी ती सुखात वावरताना दिसतात, हे कसे काय? उत्तर, प्रत्येकाला असे वाटते की मी कुणाची निंदा करीत नाही, धर्माने वागतो तरी मी दुःखी आणि वाईट माणसे सुखी का? अगदी कितीही सात्विक मनुष्य असला तरी त्याच्या हे मनात आल्यावाचून राहत नाही. नामाचा विटाळ ज्याने मानला तो सुखी दिसावा आणि नाम ज्याने कंठी धरले त्याला दुःख व्हावे, यावरून भगवंताला न्यायी कसे म्हणावे अशीही पुष्कळांना शंका येते. खरोखर याचे मर्म जर आपण पाहिले तर आपल्याला असे आढळून येईल की बाहेरून जे सुखी दिसतात ते अंतर्यामी दुःखात बुडलेले असतात. विषय त्यांना पुष्कळ मिळाले असतील पण त्याने मनाची शांती जर लाभली नाही तर काय उपयोग? दोन रस्ते लागले, त्यातला एक चांगला दिसला पण तो आपल्या गावाला नेणारा नव्हता आणि दुसरा खडकाळ आणि काट्याकुटांचा होता पण तो आपल्या गावाला नेणारा होता. तर कोणता रस्ता आपण धरायचा? प्रश्न, सच्चिदानंद रूप परमात्मा सर्व सृष्टीत भरला आहे ना, मग तरी आमचा जीव दुःखी का? उत्तर, साखर गोड असते पण ती एखाद्यास कडू का लागावी? तुलसीदास रामायणासारखे सद्ग्रंथ त्यांची गोडी काहींनाच का लागावी, इतरांना का नसावी? साखर जर एखाद्यास कडू लागत असेल तर तो दोष साखरेत नसून खाणाऱ्याच्या मुखात आहे. पंढरपूरचा विठोबा आम्हास ओबडधोबड दगडाचा दिसतो पण तुकाराम महाराजांना तो सुंदर ते ध्यान असा दिसला. याचे कारण आम्हाला तुकारामांसारखे प्रेम नाही. तुलसीदास वगैरे संतांचा मीपणा मेला होता म्हणून ते रामपणे चिरंजीव झाले. ते भगवंताच्या छायेत राहिले, आम्ही मायेच्या छायेत राहिलो. मुख्य देहाभिमानाने आम्हास पोखरले आहे. दारू पिण्याची ज्या सवय त्यास केशर पाणी बेचव लागणारच. तद्वतच विषयाची चटक आम्हास लागली तर त्यामुळे आम्हाला भगवत प्रेम कसे येणार व म्हणूनच आम्ही दुःखी आहोत.
प्रश्न, महाराज सुख व समाधान यात फरक काय आहे? हो तर सुख हे वस्तूंवर अवलंबून असते, ते परावलंबी असते. दुसऱ्याकडून मिळवायचे ते सुख, स्वतःकडून मिळवायचे ते समाधान. एखादा माणूस शारीरिकदृष्ट्या सुखी नसेलही पण मानसिकदृष्ट्या सुखी असू शकेल, यालाच समाधान म्हणतात. प्रश्न, काळजी म्हणजे काय? उत्तर, भगवंताच्या नसतेपणानं उठलेले वारे म्हणजे काळजी होय. तसेच जे दुर्गुण भगवंताचा विसर पाडायला कारणीभूत होतात त्या सर्वांचा संग्रह म्हणजे काळजी होय. प्रश्न, काळजीचे उगमस्थान कोणते? देहबुद्धीमुळे आपल्याला काळजी लागते. देहबुद्धीचे वासना व अहंकार हे आईबाप आहेत. भीतीतून काळजी उत्पन्न होते. प्रश्न, काळजीचे स्वरूप व लक्षणे कोणती? उत्तर, काळजी ही वाळवीसारखी आहे. काही खात असताना तर ती दिसत नाही, पण कपडा किंवा पुस्तक खाल्ल्यावर मात्र ती दिसते. त्याचप्रमाणे काळजी आपली निष्ठा कमी करते. ह्या अवस्थेत ती दिसत नाही, परंतु नंतर मात्र ती दिसते. काळजीने कार्याचा नाश होतो आणि कर्तव्याचा विसर पडतो. एकदा काळजी गेली की आपला आनंद स्वयंसिद्धच आहे. आनंदाला काळजी झाकाळून टाकते. ती आपणास भगवंतापासून खेचून काळाच्या स्वाधीन करते. पोटात रोग वाढला आणि त्यानेच पोट भरले की रोग्याला अन्न जात नाही. त्याप्रमाणे ज्याला काळजी फार त्याच्या हृदयात आनंद जाऊ शकत नाही. काळजीच प्रगतीच्या आड येते. सर्व दुःखाचे मूळ कारण काळजी हेच होय. प्रश्न, मनुष्य काळजी का करतो? उत्तर, आपण स्वतःबद्दल काळजी करतो याचे कारण असे की आपण आपल्यापेक्षा दुःखी असलेल्या माणसाकडे पाहत नाही. मागील आठवणींनी आणि उद्याच्या भीतीने आपण काळजी करत बसतो. उद्याच्या काळजीने आपल्याला आजची भाकरी गोड लागत नाही. याला काय करावे? प्रश्न, काय केले असता काळजी कमी होईल? उत्तर, काळजी कमी करण्याचा रामबाण उपाय म्हणजे आजपासून आपण काळजी करण्याचे अजिबात सोडून देऊन तेवढा वेळ भगवंताच्या स्मरणात घालवावा. असेल तर असू दे, नसेल तर नसू दे, अशा मनाच्या अवस्थेत जो राहील त्यालाच काळजी सुटेल. सद्गुरु दर्शनाने पूर्वकर्मे पापे जळून जातात व तुमची पुढची पुढची काळजी सद्गुरू घेतात. तेव्हा पाठीमागची आठवण काढीत बसू नये. काळजी करणे म्हणजे भगवंतावर भरवसा नसणे होय. एकदा भगवंतावर निष्ठा ठेवल्यावर मग काळजीचे कारणच काय? कर्माचे फळ आपल्या हातचे नाही, त्याची चिंता करू नये हे समजले तरी चिंता न करणे हे देखील आपल्या हातचे नाही, म्हणून आपण काळजी करतोच. ही काळजी नाहीशी होण्याकरता प्रपंचातील सर्व वैभव धनदौलत ही कर्तबगारी आपली नसून ते रामाच्या इच्छेने आले आहे असे आम्ही म्हटले पाहिजे.
चिंता लागणे स्वाभाविक आहे ही कल्पनाच आधी आपण मनातून काढून टाकली पाहिजे. आपली चिंता का सुटत नाही या प्रश्नाचे उत्तर अगदी सोपे आहे. तिने आपल्याला धरण्याच्या ऐवजी आपणच तिला घट्ट धरून ठेवले आहे. ती सुटणार कशी? तिला सोडायची म्हटले तर आजच सुटेल, नाहीतर ती केव्हाच सुटणार नाही. आपला जितका वेळ चिंतेत गेला तितका वाया गेला असेच समजावे. चिंता करायचीच असेल तर भगवंताचे अनुसंधान कसे टिकेल याची करा. नामाची काळजी घ्या, म्हणजे काळजी करण्याची वेळच आपल्यावर येणार नाही. प्रश्न, कित्येक वेळा पैशामुळे काळजी वाटते तर काय करावे? उत्तर, काळजी जर पैशामुळे वाटू लागली तर तो पैसा दूर केला तर नाही का चालणार? नारायणाच्या स्मरणात लक्ष्मी मिळवली की ती नाश न करता आपल्या आनंदाला कारण होते. लक्ष्मीची पूजा करण्याआधी नारायणाची आठवण करावी म्हणजे काळजीचे कारण नाही. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.